दादा काल काँग्रेसचे तालुका अध्यक्षांनी अशी मागणी केली खासदारांसमोर की दोन नंबर सुरू करून द्या आम्हाला त्याच असे काय नक्की कशा पद्धतीने तुमच्यावर रोष होता सगळा यांनी बंद पाडले त्यांचं माझ्यावर रोष असणं सजी आहे विधानसभेत मी तो प्रश्न उचलला होता आणि त्यांचे जे अवैध धंदे ज्या हॉटेलमध्ये चालतात त्यातून ते धंदे व्यवसाय बंद केले होते ते हॉटेलची परवानगी ते थिएटरची परवानगी सगळे शासनाने काढून घेतले होते आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय जो पोलिसांचा अहवाल शासनाकडे गेला होता तो अहवाल आमच्या काळात नाही आहे तो महाविकास आघाडी ज्यावेळी सत्तेत होती त्यांचे देशमुख साहेब जे अनिल देशमुख साहेब गृहमंत्री होते त्यांच्या काळामध्ये पोलिसांनी शासनाला अहवाल काढला होता आणि मी विधानसभेत प्रश्न मांडल्यावर शासनाने त्यांचे सगळे धंदे बंद केले होते आणि माझ्यावर रोष असणं सजिक आहे फक्त मला ह्या हल्प म्हणायचं आहे की आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब नूतन खासदार प्रणिती असताना ते की आम्हाला दोन नंबर काही जमत नाही तुम्ही आमचे धंदे चालू करा कार्यकर्त्यांना सांगत होते की तुम्ही पोलिसांना घाबरू नका तुम्ही धंदे चालू करा आणि विशेषतः शिंदे साहेबांना आणि खासदार ताईंना त्यांनी सांगितलं की तुम्ही एस पी साहेबांना सूचना द्या आमचे धंदे चालू करायला ही मोर्ची त्यांची संस्कृती विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करायचे आणि निवडून आल्यावर असे धंदे करायचे काँग्रेसचे संस्कृती एक तरी म्हणजे त्या भाषणामध्ये जीवाची धमकी एक एकतरी त्यांनी राहील किंवा मी राहील आणि मी अशा घालणाऱ्या धमक्यांना भीक घालत नाही अशा धमक्या रोज मला मिळतात असं धमक्या करणे बघतली नाही आणि भीती घालत नाही पण एक ह्या सगळ्यांमध्ये दिसून येतं की निवडून येताना दूरगरिबांचा कल्याण विकास वगैरे वगैरे अशा मोठ्या मोठ्या गोष्टी निवडून आणायचे निवडून यायचे आणि आल्यावर अशा धंदे चालू करा अशी मागणी आपल्या खासदारांनी करायचं आणि ह्या सगळ्यांवर खासदार आणि सुशील कुमार शिंदे मौन व्यक्त केलं कुठली प्रतिक्रिया दिली नाही ह्याचाच अर्थ निवडून आलेल्या खासदारांचं त्यांच्या नेत्याचं अशा धंद्याला पाठपाळा हे शिधू काय आपली या पुढच्या काळात मागणी असणार आहे गृहमंत्र्यांकडे आपण पोलीस अधीक्षकांनी ह्याच्यावर लक्ष घालावं कारण त्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला की शिंदे साहेब तुम्ही पोलीस अधीक्षकांना सूचना द्या आमचे धंदे चालू करायला सांगा या धंद्याशिवाय आम्हाला काही जमत नाही जयरित्या व्यासपीठावर खासदार निवडून आले म्हणून जरी एवढा आत्मविश्वास वाढत असेल तर पोलीस विभागाने पण लक्ष द्यायला पाहिजे काढवायचं काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब आहेत त्यांना असे <laughs> धंदे करू द्या असं देखील वक्तव्य तो सगळं म्हणले नाही काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब आहेत आम्हाला ह्याला सोडून कुठलाही धंदा करता येत नाही त्यामुळे आमचे दोन नंबर दल चालू करा अशी मागणी पण ते कोण त्यांचं काय पद आहे आणि काय या पोलीस ते तालुका अध्यक्ष आहेत माजी मंत्र्यांचे भाऊ आहेत नाही काही प्रमुख नेते काँग्रेसचे चेहरा आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी बोललं त्या पद्धतीने पोलिसांनी त्याच्यावर त्यापूर्वी किती गुन्हे दाखल आहेत आताही एक तरी त्यांनी राहील किंवा मी राहील असे धमक्या पण द्यायला त्यामुळं ह्या सगळ्यांची गांभीर्याने नॉन पोलीस प्रशासन तर निश्चित नाही काँग्रेसच्या नेत्या मंडळात जे मंचावर खासदार होते साहेब होते त्यांनी याचा खुलासा करावा बाबतीत तुम्ही गृहमंत्र्यांनी निश्चित करण्याचं धंदे तरी बंदच आहेत चालू तर होऊच येणार नाही अक्कलकोटमध्ये अशा धंदे कधीही चालू होऊ देणार नाही आणि कुणीही कितीही मागणे केले त्यांचे खासदार आलेले का यांच्या अजून कुटुंबी का धंदे चालू होणार नाही